नमस्कार, Aaj Marathiमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत कुमकर. एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री बहीण लाडकी योजना ही नवीन योजना सुरू केली. राज्यातल्या सर्व महिलांना ही योजना मिळणार आहे. याच्यामध्ये 1500 रुपये महिना प्रत्येक महिलांना मिळणार आहे. त्याच्यामधल्या दोन त्यांनी महत्त्वाचे चेंजेस केलेले. त्यामध्ये 21 ते 60 अशी वयाची अट होती प्रत्येक महिलांसाठी, परंतु आता 65 वयापर्यंत अट वाढवण्यात आली आणि महिलांना जे जमिनीची अट होती ती सुद्धा रद्द करण्यात आली आहे. कोणतीही महिला यामध्ये सहभागी होऊ शकते. अशा दोन महत्त्वाच्या अपडेट राज्य शासनाने यामध्ये सहभागी केलेल्या आहेत आणि त्याचाच फायदा आता सर्व महिलांना होणार आहे. प्रत्येक महिला या योजनेमध्ये सहभागी होणार आहे. त्यासाठी आता प्रत्येक पोर्टलवर ही योजना अपलोड करण्यासाठी प्रक्रिया सुरू केलेली आहे. राज्य सरकारने नुकत्याच जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट यामध्ये समोर येते. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत घोषणा केलेली आहे. 60 वयोमर्यादापर्यंत होते, आता ती 65 पर्यंत करण्यात आली. या योजनेच्या माध्यमातून महिलांना 1500 रुपये दिले जाणार आहेत. त्यामुळे सर्व राज्यातल्या महिलांना याचा मोठा फायदा होणार आहे. आणि ही योजना गरीब महिलांसाठी असणार असून पिवळा आणि केसरी रेशन कार्ड धारकांना याचा लाभ घेता येणार आहे आणि त्यामध्ये जवळपास सर्वच महिलांना याचा फायदा होणार आहे. कमीत कमी 3.5 कोटी महिलांना याचा फायदा होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते. दरम्यान लाभार्थी 21 ते 60 वर्षाचा असा नियम होता, परंतु आता 21 ते 65 वयापर्यंत महिला यामध्ये सहभागी होणार आहेत. त्याचं वर्षाला उत्पन्न 2,50,500 रुपयापेक्षा कमी असावं असं पण नियम आहे. या योजनेचा लाभ नेमका कोणाला मिळणार आहे? महाराष्ट्रातील 21 ते 65 वय वर्षातील विवाहित, विधवा, घटस्फोटित महिला या योजनेचा त्यामध्ये सहभाग आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्र अशाप्रमाणे असणार आहेत. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असावी. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला असावी. कमीत कमी 21 ते जास्तीत जास्त 65 वयापर्यंत या योजनेचा लाभ घेता येणार आहे. लाभार्थींचे बँक खाते हे असणं आवश्यक असणार आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. आणि या योजनेसाठी आवश्यक असणारे कागदपत्र आहेत रेशन कार्ड, लाभार्थी महिलेचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे रहिवासी प्रमाणपत्र, जन्म दाखला, उत्पन्नाचा दाखला, बँक खाते झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचा फोटो, योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्यासाठी हमीपत्र त्याला जोडावं लागणार आहे. योजनेसाठी अर्ज करावा लागणार आहे. त्यामध्ये अर्ज पोर्टल, मोबाईल ॲप, सेतू सुविधा यामध्ये तुम्ही हा अर्ज करू शकणार आहे आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात तुम्हाला याचा फायदा होणार आहे. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री यांनी ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेतलेला निर्णय आणि सर्व महिलांनी यामध्ये मिळणारे जे मानधन आहे त्यासाठी आता गावागावात आणि शहरामध्ये मोठी गर्दी होत आहे. तालुक्याच्या गावामध्ये हे अर्ज दाखल करण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होत असताना दिसून येत. त्यामुळे प्रत्येक महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे.